नमस्कार, मी प्राध्यापक गोपाल दर्जी, संचालक दर्जी फाउंडेशन जळगाव. आज सव्वीस जानेवारी. सव्वीस जानेवारी याला आपण गणतंत्र दिवस असं म्हणतो. याचा इतिहासही वेगळा आहे. सव्वीस नोव्हेंबरला राज्यघटना स्वीकारली, पण अंमलात आणण्याचं ठरवलं सव्वीस जानेवारी. आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस जे पारतंत्र्यात आपण होतो त्यावेळेला आपण स्वातंत्र्य दिवस साजरा केला. त्या दिवसाचं औचित्य साधून सव्वीस जानेवारीला आपण गणतंत्र रिपब्लिकन डे म्हणून साजरा करत असतो. जीवनात आपण किती मोठं झालं तरी आपल्या आईवडिलांचा त्याग आपण विसरत नाही. तसं देशभक्ती, देशप्रेम आणि देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या ज्या हुतात्म्याने, ज्या ज्या समाजसुधारकाने, ज्या ज्या शहीद झालेल्या लोकांनी, सैन्यांनी ज्यांचे ज्यांचे बलिदान आपल्यासाठी गेलेले आहे त्याची आठवण, त्याची उजळणी करणं हे एक आपलं कर्तव्य आहे. जसं राज्यघटनाच्या कलम एकोणीस एक्कावन्न अ मध्ये आपल्याला ड्युटीज सांगितलेली आहे, तर एक्कावन्न अ जसं ड्युटीज आहे तर खरी ड्युटी आपली आहे की देशावर प्रेम करणं, देशाची सेवा करणं आणि गणतंत्र दिवसाचं औचित्य साधून सर्व देशवासियांमध्ये देशप्रेमाची भावना कशी विकसित होईल याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. सर्वांना माझ्याकडनं सव्वीस जानेवारीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. दर्जी फाउंडेशनकडून हा दिवस आपला राष्ट्रीय सण आहे तो चांगल्या पद्धतीने, आपले सगळे धार्मिक सण आपण साजरे करतो, पण राष्ट्रीय सणसुद्धा तेवढ्याच जोमाने आपण साजरा करायला पाहिजे. पुनश्च सर्वांना सव्वीस जानेवारीच्या खूप खूप मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.